नमस्कार मंडळी, राम राम. आज आहे मकर संक्रांत. तर सकाळची माझी पूजा वगैरे पूर्ण झाली आहे. हा व्लॉग मकर संक्रांतच्या दिवसाचा आहे. तर मला टाईमच मिळालं नव्हतं एडिटिंग करण्यासाठी, म्हणजे आमचं पूर्ण घरातले कामं चालू आहे. तर मी थोडं उशिरानं शेअर करत आहे फ्रेंड्स. तर आज मी इडली बनवत आहे. तर आईला खूप आवडते इडली, म्हणून मी इडली बनवत आहे. तर शेंगदाणे भाजून घेत आहे चटणीसाठी. इडलीचा कुकर पण लावला आहे मी. तर इडली पण झाली आहे आता. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला हळदी कुमकुमला गेले मी, तर खूप छान छान रांगोळी काढून होती ताईनी. तर तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये दिसेल हळदी कुमकुमचं कार्यक्रम. तर स्किप न करता पूर्ण व्लॉग पहा फ्रेंड्स. आवडला व्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आईनं हा काल नवीन मोबाईल घेतला आहे, तर खूप छान आहे मोबाईल. तर चिकलू मस्त डान्स करत आहे. मी आलो आता ताईकडे हळदी कुमकुमला. तर संध्याकाळचे वाजत आहे 6. तर स्वयंपाक वगैरे करून मी आता हळदी कुमकुमला आलो आहो. तर ताईनी बाहेर खूप छान रांगोळी काढली होती. तर इथे मध्ये पण खूप छान डेकोरेशन केलं होतं. खूप छान साडीवर पूर्ण ठेवून छान डेकोरेशन केलं. छान नथ पण काढलेली होती. सगळ्या ताईंना खूप आवडलं रांगोळी ताईची. खूप छान वाटत होती रांगोळी. आम्ही आलो आता दुसऱ्या ताईच्या घरी हळदी कुमकुमला. तर ताईनं पण खूप छान रांगोळी काढलेली होती. तर मी जास्त काय रेकॉर्ड केलं नाही. तर आम्ही मस्त सगळ्या ताईंच्या घरी गेलतो हळदी कुमकुमला. तर खूप छान झाला पूर्ण हळदी कुमकुमचा कार्यक्रम. खूप छान छान रांगोळी काढलेली होती ताईने. आजच्या हळदी कुमकुममध्ये मला एवढे वाण भेटले आहे. तर खूप छान आहे वाण, पूर्ण वस्तू खूप छान छान दिलं ताईने, सगळ्या ताईनं वाण आम्हाला. हा होती आमची बेडरूम पहिले. तर आम्ही आता आज आमची बेडरूम चेंज करत आहो. तर या रूममधून बेड कपाट आम्ही दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करत आहो. तर मिस्टर बाबा आता बेड काढून दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करत आहे. तर आई पूर्ण आता झाडून काढत आहे. या रूममध्ये आम्ही आता शिफ्ट होणार आहोत. तर आता बाबा बेडला सेट करत आहे. पसारा तर खूप झाला आहे आता. तर पूर्ण पसारा मला ठेवायलाच एक दिवस लागते पूर्ण. तर आम्ही कारण कशाला चेंज करत आहो काय नाही मी तुम्हाला नंतर सांगेनच.
कपाट शिफ्ट करत असताना पूर्ण कपडे काढूनच आम्ही कपाटला त्या रूममध्ये शिफ्ट केलो. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण पसारा आहे आता बेड या रूममध्ये. तर आता जेवण वगैरे करून आता मी आलो वरच्या रूममध्ये पूर्ण कपडे ठेवायला. तर रात्रीचे वाजत आहे 9. तर मी आता पूर्ण कपडे ठेवते कपाटमध्ये. हा बेडरूम आहे आमची आता न्यू. तर आम्ही आता या रूममध्ये शिफ्ट होणार आहोत. तर कपाट बेड आम्ही शिफ्ट केलो. आता कपाटमध्ये मला पूर्ण कपडे ठेवायचे आहे. तर पहिले मी कपाटमधले पूर्ण पेपर वगैरे चेंज करते, नंतर पूर्ण कपडे ठेवते. आमची पहिली बेडरूम मला खूप आवडत होती, म्हणजे कारण बेडरूमला अटॅच बाल्कनी आहे खूप छान. तर खूप छान व्ह्यू दिसत होतं बाल्कनीमधून. तर आता आम्ही रूम चेंज केलो, दुसऱ्या बेडरूममध्ये शिफ्ट होणार आहो आम्ही. तर पूर्ण पसारा आता आम्ही ठेवलं होतं इथं पूर्ण कपाटमधले पूर्ण कपडे. तर मी आता पूर्ण साड्या वगैरे व्यवस्थित फोल्ड करून ठेवते. तर खूप छान छान साड्या आहेत, माझ्या लग्नातले साड्या आहेत ते पूर्ण. आणि लाँग फ्रॉक पण आहे छान छान. मी माझ्या प्री वेडिंग शूटला खूप छान छान फ्रॉक घेतले होते. साड्या पण माझ्या पूर्ण लग्नातलेच आहेत आता हे सगळे. तर खूप छान छान फ्रॉक आहे माझ्याकडे. तर कधीतरी तुम्हाला मी माझ्या साड्या कलेक्शन, फ्रॉक कलेक्शन शेअर करेन मी. तर आता मी सगळे व्यवस्थित फोल्ड करून कपाटमध्ये ठेवते. पूर्ण पसारा आवरायला मला 1 तास लागलं, पूर्ण साड्या व्यवस्थित फोल्ड करून कपाटमध्ये ठेवणं. तर आता पूर्ण कपडे ठेवणं झालं आहे माझं कपाटमध्ये. तर आता छान वाटत आहे पूर्ण कपडे व्यवस्थित ठेवल्याने. चला मग फ्रेंड्स, व्लॉगला मी इथेच एंड करत आहे. कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा व्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.